हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर आता वाजलेले आहेत रात्री रात्रीच्या अकरा आणि मी आता ब्लॉगिंग करायला स्टार्ट केलं तर आणि आता आमचं चाललेलं आहे कलर द्यायचं काम. तर ते कलर देत आहेत. फॅनचा आवाज येत असेल तुम्हाला. तर सहा वाजल्यापासून चालू केलं आहे कलर द्यायला. आता वाजलेले आहेत अकरा. पहिल्यांदा सफेद कलर दिला आणि नंतर त्याच्यावरती आता जो कोणता आम्ही काही डार्क कलर वगैरे देणार नाही, लाईट कलर देणार. तर तुम्ही बघू शकता पाठीमागे माझ्या सफेद कलर दिलेला आहे, व्हाईट कलर दिलेला आहे. आता थोडासा क्रीमिश असा कलर असतो ना, तर तो द्यायचा आहे. तर तेच करायला लागलेत. तर मग ह्या वेळेस ना बाहेरून असं कोणाला बोलवलेलं नाही आहे कलर द्यायला. ते बोलले की मीच देतो, कारण आम्ही सगळा कलर नाही काढलेला पूर्ण घराचा, फक्त हॉलला कलर देतोय. तर इकडेच माझ्या पाठीमागची भिंत आहे ना, तर तिकडेच गणपती जे काही डेको डेकोरेशन असतं ना गणपती बाप्पाचं, तर ते याच भिंतीला असतं पाठच्या माझ्या. तर मग हॉलमध्येच गणपतीचं सगळं काही असतं. आणि यावेळेस आहे ना आम्ही पूर्ण घराचा कलर नाही काढलेला, कारण आता गणपती यायला ना फक्त एक आठवडा राहिलेला आहे. तर म्हटलं की आज कलर द्यायचा म्हणजे द्यायचा, कारण काय म्हणजे मला पुढचे दोन दिवस आहे ना बाकीची जी काही साफसफाई राहिलेली आहे ते सगळी करता येईल. आणि दोन दिवस मुलांना सुट्ट्या पण आहेत, तर मग शाळेचं वगैरे काही टेन्शन राहणार नाही आणि थोडंसं मदतीला पण होईल. म्हणून दोन पुढच्या दोन दिवसामध्ये सगळे साफसफाई करून घेणार आणि जे काही राहील ते ते सगळे पडदे वगैरे आणि सगळे अंथरूण वगैरे सगळं धुवायचं वगैरे आहे. तसं तर वरचीवर धुतलं जातं, पण आता सगळी क्लिनिंग करायचे, दरवाजे वगैरे खिडक्या सगळं स्वच्छ करावं लागतं, सगळं क्लीन करावं लागतं. तर गणपती बाप्पा येणार म्हटलं की घर सगळं स्वच्छ पाहिजे. पण फक्त एवढंच यावर्षी केलं आहे की फक्त हॉलला कलर दिला आहे आणि बाकी किचन आणि बेडरूमला कलर दिलेला नाही आहे. तर दरवर्षी आम्ही पूर्ण घराला कलर देतो, पण यावर्षी नाही दिलेला. तसं पण कलर चांगलाच आहे आणि म्हटलं की जाऊ दे, आता खूप कमी वेळ राहिला आहे आणि जर जास्त वेळ जर कलरमध्ये गेला ना तर पुढच्या सगळ्या गोष्टींना उशीर होणार आणि कामं उरकली जाणार नाही. आणि जसं मी नेहमीच म्हणते की ऐन मोक्यामध्ये सणामध्ये जेव्हा बाप्पा येतील तेव्हा मग एवढी सगळी धावपळ करून आणि कामं करून मग ते तो मूड राहत नाही, तो उत्साह राहत नाही आणि मग मरगळल्यासारखं होऊन जातं. आज अगोदर जेव्हा एवढं कंटाळा वगैरे आलेला असतो, कामं करून दमलेला असतो, पण जेव्हा बाप्पा येतो ना घरामध्ये तेव्हा खूप छान वाटतं, सगळा थकवा निघून जातं आणि आपण जे काय करतो आहे ना ते बाप्पाकडं बघून जितकी तकलीफ झाली ना ते सगळे विसरून जायला होतं. तर काय होतं ना की बाप्पा यायच्याच टायमिंगला आपल्या अंगामध्ये पण उत्साह असला पाहिजे, त्याचं स्वागत आपल्याला चांगल्या याने करायचं आहे, उत्साहानं करायचं आहे. त्याच्यामुळं यावेळेस काय कलर जास्त कलरचा राडा घातलेला नाही, फक्त इथे गणपती बाप्पा बसणार म्हणून हॉलला कलर देतोय. बाकी सगळे स्वच्छता तर करणारच, सगळं झाडणार वगैरे, कपडे बिपडे, भांडी, सगळं जे काय आहे, खिडक्या दरवाजे ते सगळे क्लीन होणार आहेत. तर मग आजचा कलरमध्ये निघून जाईल. तर अकरा वाजलेले आहेत, एक वाजेपर्यंत तर होऊन जाईल. आणि उद्या मग मी राहिलेले सगळं जे काय आहे ते दोन दिवसामध्ये मला उरकून घ्यायचं आहे, कारण आता एकच हप्ता राहिलेला आहे. त्याच्यानंतर बाप्पाच्या आगमनाची जी काही तयारी आहे, बाप्पासाठी आपल्याला जे काही डेकोरेशनसाठी लागतं किंवा काय आणि बाकीच्या ज्या गोष्टी असतात ना, तर ते सगळी खरेदी वगैरे करायचे आहे. तर गौरी असतात, तर गौरींची सुद्धा मला खरेदी करायची आहे. तर या तर तिथले सगळे कामं असतात, तर ते करा करायला ना खूप धावपळ होऊन जाते. तर मी आता तुम्हाला कलर पण दाखवते, कलर द्यायला लागले इकडे. तर एवढं काय म्हणजे कॅमेऱ्यामध्ये इतकं काय दिसणार नाही, पाठीमागे व्हाईट कलर आहे, ह्याच्यापेक्षा थोडासाच असा क्रीमिश कलर आहे. तर तुम्हाला मी दाखवते कलर देत आहेत ते, आणि बघूया. तर सहा वाजल्यापासून चालू केलं होतं स्वयंपाकामध्ये, तर डाळ भातच बनवलेला आणि काही नाही, बस एवढंच. पूर्ण घरामध्ये पसारा पडला, इथला सगळा पसारा उचलून बेडरूममध्ये ठेवला आहे. बेडरूममध्ये तर पाय ठेवायला जागा नाही, एवढा सगळा पसारा झाला आहे आणि उभं राहायला पण जागा नाही आहे. आता हे दोन तीन दिवस ना अशीच सगळी घाण राहणार आहे, म्हणजे पसारा वगैरेच राहणार आहे, सगळा पसारा ज्याच्या त्याच्या जागेवर जात नाही तोपर्यंत आता हे असंच. तर कलर द्यायला लागले, मी तुम्हाला दाखवते.
आता वाजायला आलेत बारा, दहा मिनटं बाकी आहेत बारा वाजायला. आणि वरच्या साईडला कलर ह्या साईडला दिलेला होता आणि बाकीचा कलर जो आहे तो अजून बाकीचा आहे, सगळा राहिलेला आहे, देता येते. आणि खालच्या ज्या भिंती आहेत ना त्यांना सफेद कलर दिलेला होता. तर अगोदर काय केलं, सफेद कलर दिला पूर्ण भिंतींना आणि नंतर जो फिक्स कलर आहे तो दिला. तर इथं नीलसुद्धा ना सफेद कलरच देतो आहे भिंतीसने. तर हॉलच्या समोरच टॉयलेट बाथरूम असल्यामुळे तो एक दर्शनीय भाग आहे आणि खराब झालेला, तर म्हटलं की तिथेसुद्धा कलर द्यावा आणि हीच त्याच्या समोरची भिंत आहे म्हणून त्यालासुद्धा कलर दिला. तर अगोदर व्हाईट कलर दिला आणि त्याच्यावरती जो फिक्स कलर होता तो दिलेला आहे. आता कोणता कलर दिला, कसा दिला आहे ते तुम्हाला मी दाखवणारच आहे पुढे जाऊन. तर व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप करू नका. नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते तीही प्रेस करा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करत जा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. आपल्या चॅनलवरती ना व्लॉग आणि रेसिपी दोन्ही व्हिडिओ असतात आणि एका चॅनलवर तुम्हाला दोन्हीही गोष्टी बघायला मिळतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपले व्हिडिओ ना डेली येतात आणि व्हिडिओचं टायमिंग आपल्या तीन ते साडेतीन या दरम्यानच आपले व्हिडिओ येत राहतात. आता इथून पुढे सुद्धा गणपती बाप्पाचे व्हिडिओ येणार आहेत, गौरीचे व्हिडिओ येणार आहेत आणि छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नाही ना तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ ना पूर्ण बघत जा शेवटपर्यंत. तर तुम्ही बघू शकता बेडरूममध्ये किती पसारा पडलेला आहे सगळा आणि जे जे हॉलमध्ये होतं ना ते सगळे इथं आणून रचलं आहे आणि इथे ना आता उभं राहायला जागा नाही, नुसती अशी गचडी होऊन गेली आणि खूप सारा पसारा राडा इकडे तिकडे. कलर म्हणलं ना तर खूपच घाण होऊन जातं आणि सगळा पसारा अस्तव्यस्त पडतो. तर सगळीकडे तेच झालेलं होतं, सगळं जिकडे बघल तिकडं पसाराच पडलेला होता. पण आता काय क करू शकत नाही. आता कलरचं फक्त हॉलचंच हॉलचाच काढलेला होता, पण पसारा तर पूर्ण घरामध्ये पडलेला होता. तर तुम्ही बघू शकता इथे नीलचे पाय कसे झालेत आणि सगळ्या घरामध्ये ना कलरचे असे ठेम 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 पडलेले होते, कारण कलर भिंतीला देताना ना खाली जमिनीवर पडतोच कलर, ठेम ठेम असे पडतच राहतात. आता ते सारखं कसं पुसत बसायचं आणि ते खूप म्हणजे खूपच कंटाळवाणं काम आहे आणि दम दमायसारखं काम आहे ते म्हणजे. त्याच्यामुळं सगळा पूर्ण कलर झाला ना त्याच्यानंतरच हे सगळं पुसून काढणार आहे. तर हा व्हिडिओ जो आहे ना तर तो तुम्हाला दोन दिवसाचा मिक्स व्हिडिओ येतो आहे आणि ज्या दिवशी कलर दिला तो आणि नंतर दुसऱ्या दिवशीचा. तर हे कलरचं काम आहे ना तर मी गावाला गेले होते, तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला नसेल तर मी गारवा घेऊन गेलेले घरासाठी भावाच्या, तर तो एक व्हिडिओ आहे, तो नसेल बघितलं तर नक्की बघा. आणि लाडूचा एक व्हिडिओ तर बुंदीचे लाडू बनवलेले तर तो सुद्धा व्हिडिओ आहे, नसेल बघितलं तर नक्की बघा. आणि गावावरून आल्याच्या नंतर ना द तिसऱ्या दिवशी लगेच कलर घेतला का करायला, कारण गणपती यायला आता खूपच कमी दिवस राहिलेले आहेत. त्याच्यामुळं म्हटलं की सगळी कामं कशी वेळेत व्हायला हवी आणि पटपटसुद्धा व्हायला हवे, म्हणून जास्त वेळ न घालवताना लगेच हे कलरचं काम काढलं आणि कलर देऊन घेतला. आता घरच्या घरीच कलर दिला, कारण आता बरेच वेळ त्यांनी घरच्या घरीच कलर आम्ही केलेला आहे, घरीच त्यांनी कलर दिलेला आहे. पण मध्ये असं बाहेरून वगैरे जास्तीचा कलर असेल तर बाहेरून मग करून घेतो, पण आता फक्त हॉललाच दिला आहे म्हणून मग घरच्या घरीच दिला. तर हा आहे कलर. आणि तुम्ही समोरची भिंत जी बघितली ना ती तुम्हाला पिवळी दिसली असेल, येल्लो, तर तो येल्लोच कलर आहे, पण खूप जास्त फेंट आहे, पण कॅमेऱ्यामध्ये ना डार्क दिसतोय. आणि बाकीचा जो कलर आहे तो एकदम लाईट कलर आहे, पण त्याचा इफेक्ट येल्लोचा इफेक्ट पडल्यामुळे ती येल्लो भिंत दिसते. आणि हा दुसरा दिवस आहे, नेक्स्ट डे, त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. आणि हे सगळं जे खाली पडलं होतं ना कलरचे ठेम, ते मी सगळे घासून घासून काढले आणि पुसूनसुद्धा घेतले. तर काय अजून बाकी आहेत घासायचं धुयाचं तरी.
एवढ्यावरच होत नाही, अजून किचनची साफसफाई बाकी आहे आणि बेडरूमची सुद्धा बाकी आहे. आणि दरवाजावरती ठेंब पडले होते ना ते सुद्धा घासून घेतले. खुर्च्या तुम्ही बघितल्या तर त्या खुर्च्यासुद्धा घासून धुवून वगैरे सुकायला ठेवल्यात. टॉयलेट बाथरूमसुद्धा क्लीन झाले सगळे, दरवाजापासून सगळं सगळं टाईल्स वगैरे सगळे क्लीन झालेले आहेत. पण अजून मला किचन वगैरे क्लीन करायचं आहे आणि बेडरूम क्लीन करायचं आहे. पण हे जे सगळं अस्तव्यस्त झालं होतं ना ते सगळं ठेवून घेतलं बऱ्यापैकी तरी. आणि अजून भरपूर अशी कामं आहेत पडलेली. तर व्हिडिओ आहे ना पूर्ण पूर्ण बघा आणि इथून पुढे सुद्धा व्हिडिओ बघत राहा. तर ना ही कामं जे असतात ना असले ते वेळच्या वेळी झालेलेच बरे असतात. तर अजून खूप कामं आहेत आणि तुम्हाला हे व्हिडिओ येणार आहे छान छान. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कलरचा कसा वाटला मला सांगायला अजिबात विसरू नका. आणि उद्या पुन्हा तुम्हाला नव्याने भेटेन आणि नवीन व्हिडिओमध्ये भेटेन. तोपर्यंत सर्वांना ना श्री स्वामी समर्थ. आणि व्हिडिओ आपले ना तीन ते साडेतीनच्या दरम्यान येतात, बघायला अजिबात विसरू नका.